Good evening students, myself Mrs Sushma Sangle. आज आपण इयत्ता चौथी बुद्धिमत्तेचा क्लास घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपले आता फक्त एक महिना राहिलेला आहे. महिन्यापेक्षातले पण दिवस आता कमी झालेले आहेत नोव्हेंबर मधले. तर आपण आज इयत्ता चौथी बुद्धिमत्तेचा क्लास घेत आहे. तत्पूर्वी तुम्हाला माहिती सांगायची म्हणजे की ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हाला आता अभ्यास होतो, पण जो समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत किंवा ह्याच्यामध्ये जर बघितला म्हणी, वाक्यप्रचार, एका शब्दाचे अनेक शब्द, हे तुम्ही घरी पाठांतर करायचं आहे. आणि घरी पाठांतर करूनच तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित काय करायचंय, घरी पाठांतर करून पाठांतराचा भाग हा व्यवस्थित तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. लक्षात? आजचा जो चौथीचा घटक मी तुम्हाला शिकवणार आहे नातेसंबंध, तर्क व संगती अनुमान मधलाच आहे नातेसंबंध. त्याच्यामधला 4.2. आता परवाच्या लेक्चरला आपण कोणता घेतला होता? वय घेतला होता. वयाशी संबंधित आपले काय झालं होतं, लेक्चर हे झालेलं होतं. आता जो आपला घटक आहे तो आहे नातेसंबंध. नातेसंबंध हा घटक आहे. तर या नातेसंबंधामध्ये आपल्याला काय पाहिजे, तर नाती माहिती पाहिजे. उदाहरणार्थ आपल्या कुटुंबातील सदस्यांचे परस्परांशी असलेले नाते, नातेसंबंध माहिती असणे आपल्याला गरजेचे आहे. लक्षात? तर अगोदर आपण काय करूया, नाते ओळखताना आपण स्वतः आहोत असे समजून आपण नेहमी नातं चालू करायचे. काय होतं की आपल्याला समजत नाही की ह्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये काय आहे, हे आपल्याला म्हणजे हे नातं कुणाचं, मग हे जर आपण तिथं काय केलेलं असतात, वेगळी नावं दिलेली असतात. मग ती वेगळी नावं न घेता त्या नात्यांमध्ये आपणच आहोत हा काय करायचा आहे तिथं उल्लेख करायचा आहे आणि मग गणित तुम्ही त्याच्यामध्ये सोडवायचं आहे. आता एक एक लिहून देतो बघा. रमाची काकू ही श्यामची मामी आहे, तर राम श्यामचा कोण? बघा हा, रामाची काकू ही श्यामची मामी आहे, श्यामची मामी आहे. तर राम श्यामचा कोण? तर राम श्यामचा कोण? प्रश्न काय विचारलेला आहे बघा याच्यामध्ये, काय दिलेलं आहे? तर हे कसे दिलेले आहेत पर्याय बघा, मावस भाऊ, आत्ते भाऊ, चुलत भाऊ, मामे भाऊ असे काय दिले आहेत, पर्याय दिले आहेत. मावस भाऊ, आत्ते भाऊ, चुलत भाऊ आणि मामे भाऊ असे पर्याय दिलेले आहेत. तर आपण काय करायचं, रामाची काकू ही श्यामची मामी आहे तर राम श्यामचा कोण? आता रामाची काकू जर श्यामची मामी असेल तर रामची आई पण श्यामची मामीच होईल. बघा आता इथं रामाची काकू ही श्यामची जर मामी असेल तर रामची आई पण ही श्यामची मामीच होणार आहे. म्हणजे राम हा काय आहे, मामाचा मुलगा होईल आणि त्यानुसार जर बघितला तर राम हा काय होणार आहे, मामे भाऊ होणार आहे. म्हणजेच काय, रमाची काकू ही श्यामची मामी आहे, हा, तर रामची आई सुद्धा ही काय असणार आहे, श्यामची मामीच असणार आहे, होईल त्या नात्यानं. आणि म्हणजेच राम हा काय होणार आहे, मामाचा मुलगा होणार आहे आणि त्यानुसार राम हा कोण होणार आहे, मामे भाऊ होणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे. मग अशा प्रकारे आपण काय करायची, ही गणित सोडवायची. आता फळ्यावर एक गणित बघा. प्रिया ही मंदारच्या मुलाची मावशी आहे. बघा, प्रिया ही मंदारच्या मुलाची मावशी आहे. तर प्रियाचे मंदारशी नाते असलेले नाते काय? तर प्रियाचे मंदारशी असलेले नाते काय? बघा, तर बघा, प्रिया ही मंदारच्या मुलाची मावशी आहे. जरा तुम्ही हे गणित सोडवलं तरी चालतंय. प्रिया ही मंदारच्या मुलाची मावशी आहे, तर प्रियाचे मंदारचे असलेले नाते काय, असा प्रश्न विचारलेला आहे. तर प्रियाचे मंदारच्या मुलाशी असलेले नाते काय, जरा सोडवा बघू. बघा, तर प्रश्न काय विचारलाय नीट लक्षात घ्या. प्रिया ही मंदारच्या मुलीची मावशी आहे. तर प्रिया ही मंदारच्या मुलीची मावशी आहे. हा, प्रिया ही मंदारला जी मुलगी आहे, मंदारला जी मुलगी आहे ती मुलीची मावशी आहे प्रिया. म्हणजे मंदारच्या बायकोची बहीण प्रिया झाली. मंदारच्या बायकोची बहीण प्रिया झाली, कारण की मंदारच्या मुलीला मावशी लागते.
म्हणजेच मंदारच्या बायकोची बहीण कोण झाली? प्रिया झाली. मग मंदारच्या बायकोची बहीण प्रिया असल्यामुळे मंदारच्या मुलीला ती मावशी लागते. म्हणजेच माझ्या वडिलांच्या मुलगीला, म्हणजे मला मावशी जी लागते, हा मला मावशी लागते ती माझ्या वडिलांना कोण लागते असा प्रश्न विचारलेला आहे. मला जी मावशी लागते ती वडिलांना कोण लागते? तर प्रियाचे मंदारशी नाते काय? प्रियाचं आणि मंदारचं नातं विचारलेलं आहे. तर ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेला आहे दीर, बहीण, मेहुणी आणि भाऊ. तर त्याच्यामध्ये काय बरोबर येणार आहे? तर मेहुणी बरोबर येणार आहे, कारण की प्रिया ही बायकोची बहीण आहे. आता मंदारची मुलगीची मावशी म्हणजे ही बायकोची बहीण झाली, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? मेहुणी उत्तर येणार आहे. काय उत्तर येणार आहे? तर मेहुणी हे उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, रुखसानाचा एका फोटोकडे बोट दाखवून म्हणाली, रुखसानाकडे एक फोटो होता, त्या फोटोकडे बोट दाखवून काय म्हणाली? ही माझ्या बहिणीची आत्या आहे, ही माझ्या बहिणीची आत्या आहे, तिला एकच भाऊ आहे. बहिणीची आत्या, तिला एकच भाऊ आहे, हा नात्याने रुखसानाचा कोण लागतो? बघा, म्हणजे माझ्या बहिणीची आत्या म्हणजे माझी सुद्धा आत्या झाली, हा माझी पण आत्या झाली, तिचा एक भाऊ आहे. म्हणजे आपल्या वडिलांची बहीण आपल्याला कोण लागते? आत्या लागते, होय की नाही? आपल्या वडिलांची बहीण आपल्याला आत्या लागते. मग प्रश्न काय विचारलाय? हा भाऊ नात्याने रुखसानाचा कोण लागतो? हा भाऊ नात्याने रुखसानाचा कोण लागतो? तर हा भाऊ रुखसानाचा कोण लागतो? तर वडील लागतात. हा भाऊ रुखसानाचा कोण लागतो? तर वडील लागतात. आलं लक्षात? तर प्रिया ही मंदारच्या मुलीची मावशी आहे, तर प्रियाचे मंदारशी असलेले नाते काय असणार आहेत? तर वडिलाचे असणार आहेत. बघा पुढे बघा, श्यामलीची मुलगी अनिता हिचे मामा. बघा श्यामलीची मुलगी, आता प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे. श्यामलीची मुलगी अनिता हिचे मामा, श्यामलीची मुलगी अनिता हिचे मामा, श्यामलीचा भाचा सारंग याचे वडील आहेत, तर अनिता आणि सारंगचे नाते काय होईल? म्हणजे तो तिचा काय होणार आहे? आत्ते बहीण होणार आहे, आत्याचा मुलगा असं होणार आहे. पुढे बघा, तर प्रश्न कसा आहे बघा, एका दाम्पत्याला 8 मुली आहेत. हा, सगळ्यांनी समोर लक्ष द्या. एका दाम्पत्याला 8 मुली आहेत. हा, एका दाम्पत्याला म्हणजे आता दाम्पत्य म्हणजे कोण? नवरा बायको. त्यांना 8 मुली आहेत. त्यापैकी 5 मुलांपैकी 3 विवाहित आहेत. 5 मुली आहेत त्याच्यातले. 8 दाम्पत्य म्हणजे मुलं मुली, मुले मुली म्हणजे त्यांना असणारी घरातली त्यांची मुले. 8 दाम्पत्यापैकी 5 मुले आहेत, 3 मुली आहेत. प्रश्न मी 2 वेळा वाचून दाखवणार आहे बघा. एका दाम्पत्याला 8 अपत्य आहेत. अपत्य म्हणजे त्यांची मुले. त्यांच्या 5 मुलांपैकी 3 विवाहित. 5 मुलांपैकी ही 5 मुलं आहेत, त्यातली 3 विवाहित आहेत. विवाहित म्हणजे लग्न झालेली, 3 विवाहित. हा, 3 मुलींपैकी 1 विवाहित, 3 मुलींपैकी 1 विवाहित, 1 विवाहित. तर त्यांच्या घरी किमान किती व्यक्ती राहत असतील? तर त्यांच्या घरी किमान किती व्यक्ती राहत असतील सांगा बघू. अंदाजे याचं उत्तर तुम्ही सांगा बघू, म्हणजे काढा बघू. एका दाम्पत्याला 8 मुली आहेत, तर 8 मुले, 5 मुलांपैकी 3 विवाहित आहेत, 3 विवाहित, 3 मुलींपैकी 1 विवाहित आहे. तर त्या घरात एकूण किती व्यक्ती असतील? त्यांच्या घरी एकूण किती व्यक्ती असतील? सोडवा बघू थोडं, तुम्हाला समजतंय का बघा उत्तर. बघा ह्याचं उत्तर आता मी तुम्हाला सांगतो. एका दाम्पत्याला 8 मुले, पर्याय काय ते? ऑप्शन नंबर 1 आहे 10, ऑप्शन नंबर 2 आहे 12, ऑप्शन नंबर 3 आहे 14, ऑप्शन नंबर 4 आहे 8. तर दाम्पत्य म्हणजे ही 2 झाली. हा, एक त्या दाम्पत्य म्हणजे घरातली एक आई आणि वडील, त्यांना किती मुले? 5 मुले.
आणि तीन मुली, असं फक्त आपण गोल काढूया. पाच मुलांपैकी तिघांची लग्न झालेली आहेत, म्हणजे त्यांना ह्या बायका तीन. हा, आणि तीन मुलींपैकी एका मुलगीचं लग्न झालेलं आहे. तीन मुलींपैकी एकीचं लग्न झालेलं आहे. तर घरात एकूण व्यक्ती किती म्हटलेलं आहे? ही दोन दाम्पत्य, ही त्यांची पाच मुले, ही त्यांची तीन मुली, आणि त्यामध्ये तीन मुलांची, त्या पाच मुलांपैकी तीन मुलांची लग्न झालेले आहे, तीन मुलींपैकी एका मुलगीचं लग्न झालेलं आहे. हा, मग घरातील व्यक्ती कोणती सांगा. पहिल्यांदा ज्या मुलगीचं लग्न झालेलं आहे ती घरात व्यक्ती राहणार का? नाही राहणार, कारण लग्न झालं की मुली काय जातात, सासरी जातात. त्यामुळं हे व्यक्ती ह्याच्यातून तीन मुलींपैकी एक मुलगी लग्न झाली आहे, त्यामुळे ती ह्याच्यामध्ये काय करायची नाही, काउंटमध्ये धरायची नाही. मग किती व्यक्ती राहिल्या बघा. आता ही तीन मुलं आणि ही त्या तीन त्यांच्या बायका झाल्या, म्हणजे हे तीन व्यक्ती वाढले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. एकूण त्या घरात 12 व्यक्ती राहणार आहेत. आलं लक्षात? एकूण त्या घरात किती व्यक्ती राहणार आहेत तर 12 व्यक्ती राहणार आहेत. प्रश्न नीट वाचा. एका दाम्पत्याला 8 मुली आहेत. 8 मुलांपैकी 5 मुलांपैकी 3 मुलांची लग्न झालेली आहे. 3 मुलींपैकी 2 मुलं, एका मुलगीचं लग्न झालेलं आहे. तर घरातील एक 3 व्यक्ती घेतली. एका मुलगीचं लग्न झाले म्हणजे ती काय होणार, दुसऱ्या घरात जाणार. हा, आणि 3 मुलांची लग्न झालेली आहेत म्हणजे 3 मुलांच्या 3 बायका, त्या सुद्धा इथं धरायच्या. आणि टोटल घरात एकूण व्यक्ती किती झालेले आहेत, 12 झालेले आहेत. म्हणजे हे दोन दाम्पत्य, ही त्यांची 5 मुलं, ह्या 3 त्यांच्या सुना आणि ही 2 त्यांच्या मुली ज्या लग्न झालेल्या नाहीत घरात आहेत. म्हणून हे टोटल आपले झालेले आहेत 12. जरासं बुद्धिमत्तेला डोकं चालवायला लागतं. टोटल किती झालेले आहेत, 12 झालेल्या आहेत. तर पुढचा प्रश्न बघा. प्रज्ञा तिच्या सासूच्या मुलीच्या, प्रज्ञा बघा तिच्या सासूच्या मुलीच्या एकुलत्या एक भावाशी नाते काय? प्रज्ञाचे तिच्या सासूच्या मुलीच्या एकुलत्या एक भावाशी नाते काय? तर प्रज्ञाची सासू ची मुलगी प्रज्ञा, ए राजवीर आते, राजवीर आते, या आते, आते. प्रज्ञाच्या सासूच्या प्रज्ञाच्या सासूच्या बघा, तिच्या प्रज्ञाच्या सासूच्या मुलगी म्हणजे प्रज्ञा आणि तिची सासूची मुलगी ननंद झाले, ननंद भाऊज झाल्या. परत सासूच्या मुलगीचा भाऊ म्हणजे हिचा कोण झाला, प्रज्ञाचा आता ती नणंद या नात्याने तिचा भाऊ हा प्रज्ञाचा कोण झाला? पती झाला. मग याचं उत्तर काय येणार आहे? प्रज्ञा तिच्या सासूच्या भावाशी नाते काय येणार आहे? तर पत्नीचे नाते येणार आहे. कोणतं नाते येणार आहे? तर पत्नीचं नातं येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जो नाती संबंध मी शिकवलेला आहे, नाती संबंध हा धडा मी शिकवलेला आहे, त्याच्यामधले गणित मी स्वतः सोडवून दिलेले आहेत. जी राहिलेली आहेत ती तुम्ही काय करायची आहेत, घरी स्वतः सोडवायची आहे. त्यामुळे काय होईल, तुमचं एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस होणार आहे. तर्कसंगती व अनुमानमध्ये नाती संबंध आहेत, त्याच्यामधले एक 4 ते 5 उदाहरणं मी सोडून दिलेले आहेत. टोटल आपली 10 आहेत. तुम्ही स्वतः सुद्धा त्याच्यामधले काय करायचे, थोडं डोकं चालवून उत्तर, बुद्धी व आकलन क्षमतेचा वापर करून तुम्ही ती प्रश्न सोडवायचे. पुढे बघा, नावात बदल, पुढचा घटक त्याच्यामध्ये आहे 4.3, नावात बदल. नावात बदल. आता नावात बदल याच्यामध्ये काय असतं बघा, तर याच्यामध्ये अचूक उत्तर शोधायचं असतं. एकदम सोपा आहे घटक. जर वाघाला हत्ती म्हटले, हत्तीला मुंगी म्हटले, मुंगीला कासव म्हटले, तर लाकडे कोण ओढील? बघा, तर लाकडे कोण ओढील असं म्हटलेलं आहे. तर याच्यामध्ये या ठिकाणी लाकडे ओढतो कोण? हत्ती ओढतो, हे लक्षात ठेवायचा. लाकडे ओढणारा हत्ती आहे. म्हणजेच याप्रमाणे हत्तीला काय म्हटले आपण बघायचं, तर हत्तीला काय म्हटलेलं आहे? तर मुंगी म्हटलेलं आहे. हत्तीला काय म्हटलेलं आहे? मुंगी म्हटलेलं आहे. बघा, तर पुढचा काय आहे बघा, नावात बदल म्हणजे पुढचा घटक, रेषेला बिंदू म्हटले. ही रेष आहे, याला बिंदू म्हटले. हा, रेषेला बिंदू म्हटले, बिंदूला किरण म्हटले. बिंदूला काय म्हटलेलं आहे? किरण. उभंच काढूया आपण, किरण म्हटलेलं आहे, बिंदूला किरण म्हटलेलं आहे. समोर लक्ष द्या. परत किरणला त्रिकोण म्हटलेला आहे. परत किरणला काय म्हटलेलं आहे? त्रिकोण म्हटलेलं आहे. किरणला काय म्हटलेलं आहे? त्रिकोण म्हटलेलं आहे. परत त्रिकोणाला चौकोन म्हटलेलं आहे. त्रिकोणाला काय म्हटलेलं आहे? चौकोन म्हटलेलं आहे. चौकोनाला वर्तुळ म्हटलेलं आहे. चौकोनाला वर्तुळ म्हटलेलं आहे. वर्तुळाला आयत म्हटलेले आहे. वर्तुळाला आयत म्हटलेले आहे. तर जीवा हा घटक कोणत्या आकृतीत काढता येतो? जीवा, तर जीवा हा घटक कोणत्या आकृतीत काढणार? प्रश्नचिन्ह. तर तुम्हाला माहिती आहे आपण जीवा कुठं काढतो रे? तर वर्तुळामध्ये काढतो. वर्तुळामध्ये काय असतं बघा, हा वर्तुळ आहे, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, हा वर्तुळाचा काय आहे? केंद्रबिंदू आहे. हा वर्तुळाची त्रिज्या आहे. केंद्रबिंदू पासून जे असते ते वर्तुळापर्यंत ही त्रिज्या आहे, तुम्हाला शिकवलेलं आहे. वर्तुळाच्या बिंदूतून पूर्ण एक जी रेष जाते त्याला आपण व्यास म्हणतो. इथून इकडा निम्मा हा त्रिज्या आणि त्रिज्येच्या दुप्पट ही व्यास असते. आणि जीवा ही वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूंना छेदते. इथं काढा, इथं काढा, इथं काढा, इथं काढा, इथं काढा, ही जीवा असते. म्हणजे आपण जीवा कुठे काढतो? पहिल्यांदा तुम्हाला शिकवलं, जीवा आपण वर्तुळामध्ये काढतो. मग लक्षात काय घ्यायचंय तर कोणत्या आकृतीत आपण जीवा काढू शकतो? रेषेला बिंदू म्हटले, बिंदूला किरण म्हटले, किरणला त्रिकोण म्हटले, त्रिकोणाला चौकोन म्हटले, चौकोनाला वर्तुळ आणि वर्तुळाला आयत म्हटलेला आहे. किती सोपा प्रश्न आहे बघा. वर्तुळाला आयत म्हटलेला आहे म्हणजे आपण आयत कुठं काढणार आहोत? सॉरी, जीवा कुठं काढणार आहोत? आयत मध्ये. आयत हे त्याचं उत्तर येणार आहे. जीवा कुठं आपण काढणार आहोत? तर आयत मध्ये आपण काय करणार आहोत? तर जीवा काढणार आहोत. आलं लक्षात? तर ह्याचं उत्तर तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढे बघा. पुढचा प्रश्न याच्यामध्ये बघा. हत्तीला वाघ म्हटले, तुम्ही सांगायचंय. आता इथं मी करून देणार आहे, अशा पद्धतीनं सोडवत जावा, डायरेक्ट तर तोंडी तोंडी उत्तर काढू नका. हत्तीला वाघ म्हटले, वाघाला ससा म्हटले, ससा म्हटले, सशाला सिंह म्हटले. उत्तर याचं तुम्ही काढायचंय. सिंहाला अस्वल म्हटले, सिंहाला अस्वल म्हटले. तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणाला म्हणावे? तर आपला राष्ट्रीय प्राणी कोण? प्रश्न विचारलेला आहे, राष्ट्रीय प्राणी कोण? पहिल्यांदा आपला राष्ट्रीय प्राणी कोण आहे? तर वाघ आहे. आपला राष्ट्रीय प्राणी, जंगलाचा राजा सिंह आहे. आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ आहे. मग वाघाला काय म्हटले ते बघ.
तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणता असणार आहे ह्याच्यामध्ये? तर वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. मग वाघाला काय म्हटलेलं आहे बघा, वाघाला म्हटलेलं आहे ससा. वाघाला म्हटलं आहे ससा, म्हणजेच आपला राष्ट्रीय प्राणी कोण असणार आहे? तर ससा असणार आहे. का नाही आहे, पण वाघाला या ठिकाणी ससा म्हटलेला आहे, म्हणून आपला राष्ट्रीय प्राणी ससा म्हटलेला आहे. बघा, मुंबईला गोवा म्हटले, मुंबईला गोवा, गोव्याला सॉरी भोपाळला दिल्ली, भोपाळला दिल्ली, गांधीनगरला उत्तर प्रदेश, गांधीनगरला उत्तर प्रदेश. तर महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची राजधानी कोणती ह्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर बघा, मुंबईला गोवा म्हटले, गोवाला भोपाळला दिल्ली म्हटलेलं आहे आणि गांधीनगरला उत्तर प्रदेश म्हटलेलं आहे. तर महाराष्ट्राची राजधानी कोणती असणार आहे सांगा? महाराष्ट्राची राजधानी कोणती असणार आहे ह्याचं उत्तर सांगायचं आहे. तर एकदम सोपं आहे, पहिल्याच ह्याच्यात उत्तर आहे, कारण की आपली महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे. त्यामुळे आपल्या याचं उत्तर पहिल्याच मुलीला आहे की मुंबईला गोवा म्हटलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्राची राजधानी इथं काय येणार आहे? तर मुंबई येणार आहे. पुढे बघा, अजून एक दोन उदाहरण घेऊन आपण इथंच थांबूयात. मार्चला सप्टेंबर म्हटले, मार्चला सप्टेंबर म्हटले, सप्टेंबरला एप्रिल म्हटले, एप्रिलला डिसेंबर म्हटले, डिसेंबरला फेब्रुवारी म्हटले, तर शिक्षक दिन कोणत्या महिन्यात येतो? तर शिक्षक दिन कधी असतो लक्षात घ्या. नेहमी जर बघितला तर शिक्षक दिन हा 5 सप्टेंबरला असतो, सप्टेंबरमध्ये असतो. मग प्रश्न काय विचारलेला आहे की मार्चला सप्टेंबर म्हटले, सप्टेंबरला एप्रिल म्हटले, एप्रिलला डिसेंबर म्हटले, डिसेंबरला फेब्रुवारी म्हटले, तर शिक्षक दिन कोणत्या महिन्यात साजरा कराल? तर बघा, शिक्षक दिन आपण 5 सप्टेंबरला साजरा करतो. मग सप्टेंबर महिनाला कोणता महिना म्हटलेला आहे लक्षात घ्यायचं आपण. सप्टेंबर महिन्याला कोणता महिना म्हटलेला आहे? तर सप्टेंबर महिन्याला आपण मार्चला सप्टेंबर, सप्टेंबरला एप्रिल म्हटलेला आहे. बघा, सप्टेंबरला काय म्हटलेलं आहे? तर एप्रिल महिना म्हटलेला आहे. म्हणून शिक्षक दिन इथं आपण एप्रिलमध्ये साजरा करणार आहोत. तर वासराला कोकरू म्हटलेलं आहे. अजून एक घटक हे घेऊया आपण, उदाहरणाने थांबूयात. बघा, मराठीला गणित म्हटलेलं आहे, मराठीला गणित म्हटलेलं आहे, गणिताला विज्ञान म्हटलेलं आहे. बघा, प्रश्न काय बघा, मराठीला गणित म्हटलेलं आहे, गणिताला विज्ञान म्हटलेलं आहे, विज्ञानाला इतिहास म्हटलेला आहे, इतिहासाला हिंदी म्हटलेलं आहे. तर शिवाजी महाराजांची माहिती कोणत्या पुस्तकात मिळेल? तर मराठीला गणित, गणिताला विज्ञान, विज्ञानाला इतिहास आणि इतिहासाला हिंदी म्हटलेलं आहे. इतिहासाला काय म्हटलेलं आहे? हिंदी म्हटलेलं आहे. म्हणजे गणिताची माहिती आपल्याला कोणत्या, सॉरी, इतिहासाची आपल्याला माहिती कोणत्या पुस्तकात मिळणार आहे? तर हिंदीच्या, कारण हिंदीला इतिहास म्हटलेला आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे आज आपण इयत्ता तिसरीचा बुद्धिमत्तेचा क्लास घेतलेला आहे आणि आज इयत्ता तिसरीच्या बुद्धिमत्तेमध्ये आपण वय आणि नावात बदल हे शिकलेलो आहोत. त्याच्यावरचे जेवढे घटक असतील तेवढे तुम्ही काय करायचे आहेत, घरी सोडवायचे आहेत. आपण काय करूया, इथंच थांबूया. Thank you so much.